नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH Rangoli and Garden या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण जास्वंदाविषयी माहिती पाहतोय, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर जास्वंदीबद्दल आपण माहिती पाहतोय. हिबिस्कस हा मोठा जास्वंद आहे आणि सिंगल पाकळीचा हा जास्वंद आहे. याचं असं मोठं फूल आहे आणि सगळ्या याच्या कटिंग्सला कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं आलेली आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि फ्रेश असं झाड आहे हे, माझं मोठं झाड आहे. भरपूर फुलं देणारी ही जास्वंद आहे आणि मोठं टपोरं फूल याचं आहे. खूप सुंदर रंग आहे याचा, पिंक कलर आहे आणि मध्ये शेड आहे याला पांढरं आणि असा परागकण आहे याचा आणि सगळ्या ब्रँचेसला याच्या कळ्या आलेल्या आहेत. भरपूर फुलं देणारी ही जास्वंद आहे आणि कटिंगपासून लावलेली होती मी ही. कुठलेही जास्वंदाचं झाड हे कटिंगपासून सहजपणे लागते आणि कुठल्याही नर्सरीमध्ये आपल्याला ही 100पासून जास्वंदीचा कटिंग सहजपणे आपल्याला मिळून जाते. याच्यासाठी मी माती, कंपोस्ट खत वापरलेलं होतं, काळी माती वापरली. आणि जास्वंद हा असा प्लांट आहे की आपल्या गार्डनची खूप शोभा वाढवणारा प्लांट आहे आणि एक झाड जर आपण जास्वंदाचं लावलं तर आपल्याला भरपूर फुलं देणारा प्लांट आहे हा आणि सहजपणे आपल्याला नर्सरीमध्ये मिळून जातो आणि याचे वेगवेगळ्या प्रकारचे शेडही बाजारामध्ये आपल्याला मिळून जातात. माझ्याकडे सगळ्याच प्रकारचे जास्वंद आहे, जवळपास 10 ते 11 जास्वंदाचे प्लांट माझ्याकडे आहे. आणि हा जास्वंद बरंच मोठं याचं झाड आहे, भरपूर फुलं येतात याला, जवळजवळ 50 ते 60 फुलं याला रोजची येतात आणि आजूबाजूनी याला भरपूर कळ्या आहेत, इथे तुम्हाला दिसत असतील. आणि जास्वंदावर मिलीबग्सचा अटॅक होतो, त्याच्यासाठी आपण काय उपाय केला पाहिजे तेही मी या व्हिडिओमध्ये सांगते. आणि त्याच्यापासून आपलं झाड हळूहळू सुकायला लागते आणि प्रत्येक कटिंगवरती याच्या कळ्या आलेल्या आहेत, इथे तुम्ही बघू शकता भरपूर कळ्या आहेत आणि रोजही फुलं येतात, भरपूर प्रमाणात फुलं येतात आणि कुठलीही काळजी न घेताही जास्वंदाचं झाड आपण लावू शकतो.
इथे बघू शकता प्रत्येक याच्या कटिंगला संपूर्ण झाडावरतीच याच्या कळ्या सुटलेल्या आहेत आणि फुलाचा साईज बघा, इथे रंग पण खूप सुंदर आहे या जास्वंदाचा. आणि जास्वंद लावण्यासाठी मी मातीचं प्रमाण हे जास्त घेतलेलं होतं. आपण याच्यासाठी पॉट 18 बाय 18चा घ्यायचा आहे. जेवढा जास्त मोठा पॉट आपण घेऊ तेवढी ग्रोथ आपल्या प्लांटची होते. त्याच्यामुळे जास्वंद लावताना केव्हाही मोठा पॉट घेतला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी काळी माती वापरलेली होती, प्लस कंपोस्ट खत वापरले आणि थोड्या प्रमाणामध्ये मी वाळू वापरलेली होती. त्याच्यामुळे माझ्या या झाडाची छान ग्रोथ झालेली आहे आणि खूप सुंदर, कुठल्याही प्रकारची याच्यावरती कीड नाही आणि सगळी हेल्दी असं झाड आहे. आणि जास्वंदाला ऊन आणि सावली दोन्हीमध्ये होतं, पण जास्त प्रमाणात ऊन याला लागतेच. नुसत्या सावलीमध्ये आपण हा प्लांट लावू शकत नाही. त्याच्यामुळे बाहेर जितकं ऊन आपल्याला या प्लांटला देता येईल अशा ठिकाणीच हा प्लांट आपण लावला पाहिजे. त्याच्यामुळे भरपूर याची ग्रोथ होते आणि भरपूर फुलं येतात या झाडाला. जास्वंद हा प्लांट आपण जमिनीमध्ये पण अगदी थोड्याशा जागेमध्ये याला आपण लावू शकतो, टेरेस गार्डनवरती पण लावू शकतो आणि छोट्याशा पॉटमध्येही लावू शकतो. पण पॉट घेताना हा 18 बाय 18 पासूनची सुरुवात करायची आणि त्याच्यामध्ये माती, काळी माती, जर टेरेसवरती आपण लावणार असेल तर कोकोपीट, कंपोस्ट खत आणि थोडीशी वाळू असं प्रमाण घ्यायचं आहे. मातीचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे छान जास्वंदाची ग्रोथ होते. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण झाड माझं हे हेल्दी आहे. आणि जास्वंदावरती जो मिलीबग्सचा अटॅक होतो त्याच्यासाठी काय उपाय केला पाहिजे ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगते. आणि माझा हा प्लांट हा मी जमिनीमध्ये लावलेला आहे. छोट्याशा जागेमध्ये पण आपण जास्वंद लावू शकतो आणि खूप सुंदरही त्याची ग्रोथ होते. त्याच्यासाठी पण मी माती इथे काळी मातीचं प्रमाण जास्त वापरलेलं होतं आणि वाळू वापरली, कंपोस्ट खत वापरलं होतं. आणि एका महिन्यातून मी याला कुठला स्प्रे देत असते ते मी सांगते. जास्वंदावर सगळ्यात जास्त प्रमाणात मिलीबग्सचा अटॅक होतो. त्याच्यासाठी ही अशी असते ती पानांमध्ये किंवा पानांच्या खाली कीड लागते. हळूहळू हळूहळू आपला प्लांट हा त्याची ग्रोथ होणे थांबते. त्याच्यामुळे याच्यासाठी आपण उपाय सगळ्यात आधी जर अशा पद्धतीने कीड जर आपल्या प्लांटला लागत असेल तर आपण इथे तुम्ही बघू शकता इथे काळ्या मुंग्या आहेत आणि याच्यापासूनच याची इथे अंडी घालतात आणि हळूहळू वाढत जाते ती कीड. त्याच्यासाठी आपण याची पहिले सुरुवातीला कटिंग करायची आणि सगळे हे याच्या कटिंग काढून टाकायच्या. मी 2 महिन्याआधी याची कटिंग केलेली होती माझ्या या प्लांटची, त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर मी याच्यावरती स्प्रे केलेला होता. तो कुठला स्प्रे केला ते मी सांगते. आणि कटिंग केल्यानंतर आणि स्प्रे केल्यानंतर माझ्या या झाडाची ग्रोथ तुम्ही इथे बघू शकता. पटापट याला कळ्या आलेल्या आहेत आणि याच्यावरची पूर्ण कीड निघून गेलेली आहे. जास्वंदीवर जी कीड येते त्याच्यासाठी स्प्रे आपण मारणार आहोत. त्या स्प्रेपासून झाडाची ग्रोथ चांगली होते आणि कीड पूर्णपणे थांबून जाते. त्याच्यासाठी मी 1 लिटर इथे पाण्याची जी बॉटल असते ती घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण देशी गाईचं गोमूत्र घालणार आहोत. गोमूत्राचं प्रमाण मी 1 लिटर पाण्यासाठी इथे जे औषधाचं आपलं झाकण असते हे 10 mlचं झाकण आहे, अशी 2 झाकणं मी 1 लिटर पाण्याला घालत आहे. आणि हा स्प्रे केल्यानंतर लगेचच आपल्याला 8-10 दिवसांनी रिझल्ट कळायला सुरुवात येते. झाडाची ग्रोथ जी थांबलेली असते ती छान होते. हे मी याच्यामध्ये गोमूत्र घालून घेत आहे. आणि आपलं किती वर्षाचं झाड आहे त्याच्यावर अवलंबून आहे आपला हा स्प्रे. आता याच्यामध्ये मी हे गोमूत्र घालून घेतलेलं आहे आणि या स्प्रेने आपल्या प्लांटला कुठलाही धोका होणार नाही, उलटी त्याची छान ग्रोथ होईल. आणि प्लांट किती वर्षाचा आहे त्यानुसार आपल्याला हा स्प्रे मारायचा आहे. माझं जे झाड आहे ते बरंच मोठं आहे, त्याच्यामुळे मी अशा 3-4 बॉटल त्याच्यावरती स्प्रे करत असते आणि महिन्यातून एकदा हा स्प्रे करायचा असतो. याच्यापासून झाडाला खूप छान आणि हा स्प्रे छान हलवून घेतलेला आहे मी. पूर्ण पाण्यामध्ये गोमूत्र मिक्स झालेला आहे आणि याचा स्प्रे असा आपल्याला करायचा आहे. याच्यापासून झाडाला खूप छान व्हिटॅमिन मिळते आणि झाडाची ग्रोथ पटापट व्हायला लागते. कुठल्याही प्रकारची जर कीड लागलेली असेल तर ती निघून जाते. आणि गोमूत्राचं प्रमाण जरी जास्त झालं पाण्यामध्ये तरी काहीही हरकत नाही, झाडाला कुठलाही त्याचा इफेक्ट होणार नाही. खूप छान वाढ झाड ते कटिंगच्या खाली पण हा स्प्रे गेला पाहिजे, अशा पद्धतीनेच आपल्याला मारायचा आहे. आणि जास्वंदाचा प्लांट जर आपल्याला तयार करायचा असेल तर अशा छोट्याशा कटिंगपासून पण आपण प्लांट तयार करू शकतो. आणि मी तयार केलेला आहे. 1 ते 1.5 महिन्याआधी मी ही अशी छोटीशीच कटिंग लावलेली होती आणि त्याच्यापासून छान प्लांट तयार झालेला आहे, तो मी दाखवते.
आणि छोट्याशा कटिंगपासून मी हा प्लांट तयार केलेला आहे आणि एक महिन्यानंतर याची इतकी ग्रोथ झालेली आहे. आणि कटिंग तयार करत असताना अशा छोट्याशा पॉटमध्ये आधी ती तयार करायची, म्हणजे आपल्याला जिथे ट्रान्सफर करायची असेल, कारण जास्वंद हा मोठा प्लांट होतो, त्याच्यामुळे आधी छोट्याशा पॉटमध्ये तयार करायची. तयार करत असताना मी इथे माती, काळी माती वापरली आहे, कोकोपीट वापरलेलं आहे, थोडीशी वाळू वापरलेली आहे आणि कंपोस्ट खत वापरलेलं आहे अगदी थोड्या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर याची इतकी छान ग्रोथ झालेली आहे. आणि याच्यानंतर आता मी याला दुसऱ्या मोठ्या पॉटमध्ये ट्रान्सफर करणार आहे. मग याची भरपूर वाढ होते आणि खूप छान आपल्याला फुलं मिळतात. तेव्हा जास्वंदाची अशी काळजी जर आपण घेतली तर आपल्या प्लांटची छान ग्रोथ होते. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.